नमस्कार बंधूंनो, आज आपण टरबूज म्हणजेच कलिंगड या लागवडीविषयी आपण माहिती घेणार आहोत. एकंदरीत प्लॉट हा चार एकरमध्ये आहे. सर्व शेतकरी विचारतात की टरबूज लागवड करीत असताना काय काय बाबी महत्त्वाच्या असतात. बघा, आपल्याकडे जर क्षेत्र एक एकरचं असेल तर एक एकरला आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हे दीड बॅग टाकायचे बेसल डोसमध्ये आणि त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये वसुंधरा हा दहा किलो घ्यायचं आहे आणि बायोट्रॅप म्हणजे मायकोरायचा तो तुम्हाला पाच ते चार ते पाच किलो तुम्हाला बायोट्रॅप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कॅल्बूम जो आहे तो तुम्हाला त्यामध्ये दहा किलो एकंदरीत घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने तुम्ही बेसल डोस घेतलं तर निश्चितपणे आपल्या झाडांना जे काही खतं वगैरे असतात ते मुबलक प्रमाणे म्हणजेच आपण मोठ्या प्रमाणामध्ये पुरवठा होत असतो. आणि ज्यावेळेस झाडाची वाढ होत असते, ज्यावेळेस झाडाची वाढ होताना फळं लागतात, फुलं लागतात, त्यावेळेस त्यांना खाद्य फार मोठ्या प्रमाणात लागत असतो. हा जर खाद्य आपण बेसल डोस यामार्फत दिलं तर निश्चितपणे आपल्याला जो खताचा पुरवठा आहे तो परिपूर्ण मिळून जातो. आजच्या कंडिशनमध्ये आपण दुसरा विचार जर केलं तर या ठिकाणी हा मल्चिंग जो आपण लावलेला आहे तो सहा बाय या ठिकाणी सहा फुटावर आपण ही मल्चिंगची आपण यात्री आथरणी केलेली आहे. आता कलिंगड लागवड करीत असताना आपल्याला झिगझॅग मेथड ही फार महत्त्वाची आहे. झिगझॅग पद्धतीनं तुम्ही एक कलंग कलिंगड तुम्ही लागवड करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा ही जी पद्धत आहे ही झिगझॅग पद्धत आहे. तर ही झिगझॅग पद्धत जी आहे ती अत्यंत महत्त्वाची पद्धत आहे आणि विशेषतः आपल्या पद्धतीनुसार सहा बाय दीड या पद्धतीने आपण रोपांची लागवड केली तर एकंदरीत जे काही आपल्याला पा सहा हजार रोपं असतील किंवा जे अंतराच्या हिशोबाने रोपं असतील ते आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतात. आता कलिंगड लागवड करीत असताना सर्वात मुद्दा की असा असतो की आपली जेव्हा रोपं लागवड होऊन चार ते पाच दिवस झालेली असतात आणि त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी रोको किंवा मार्केटमधला मेटॅलॅक्झिल असेल किंवा कॉपर असेल या बुरशीनाशकांची या ठिकाणी तुम्हाला काय करायचे, आळवणी करायची. जर कदाचित मुळ्यांची वाढ जास्त करायची असेल आणि हा जो पीक आहे कलिंगड त्याला मुळ्यांची फार आवश्यकता असते, कारण त्यांचे जे काही मुळे आहेत ते फार छोटे असतात आणि छोटे असल्यामुळं त्यांना जो काही ताण बसतो तो ताण तो त्यांना सहन होत नाही. त्यामुळं त्यांना काय होत असतो की मर, त्याचबरोबर आज अनेक आजार या ठिकाणी जमिनीतून येत असतात. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की मूळ ही फार महत्त्वाची आहे. आता शेतकऱ्यांना सांगित असताना सगळ्यात अजून प्रश्न, जेव्हा तुमचा टरबूज हा जसा जसा वाढत असतो त्या स्टेजनुसार तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अन्नद्रव्य आहेत, नत्रपाला शुक्रद आहे, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक, वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक हे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं घेतली पाहिजे. आणि लागवड केल्यानंतर आपण या पद्धतीनं तुम्ही बेसल डोस टाकलेला आहे, सगळ्या गोष्टी रोपं लागवड झालेली आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी आता ह्या स्टेपला योग्य आहे. तर त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपल्याला स्टेजनुसार आता जर समजा पंधरा वीस दिवसाचा तुमचा हा टरबूज झालेला वीस दिवसाचा लागवडीपासून, तर एकोणीसशे एकोणीस सारखा म्हणजेच चौदा चौदा सारखा जो ग्रेड आहे तो तुम्ही वापरला पाहिजे. त्याचबरोबर ह्युमिक जो आहे एच अल्टिमेट किंवा इतर ह्युमिक असेल ते तुम्ही यामध्ये एकरी एक ते दीड किलो याप्रमाणे आपण ह्युमिक याची ड्रीपद्वारे आपण दिलं पाहिजे. त्यानंतर टरबूज लागवड करीत असताना मर रोगाला आपण सामोरे जात असतो, त्याला आपण बेसल डोस मार्फत आणि ड्रिपच्या मार्फत आपण या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि आता एकंदरीत जर आपण पाहिलं तर याला जे काही फळं लागण्याची क पद्धत आहे, फुलं लागण्याची पद्धत आहे, तर एका वेलीला तुम्हाला फक्त दोन दोन ते तीन फळं ठेवायची आहेत. जर जास्त फळे असतील तर ते तुम्ही काढून घ्यावीत, कारण उत्पन्नाचा जो काही आपण म्हणतो साईज जी आहे ती साईज मोठी बनवण्यासाठी आपल्याला ज्या काही वेली आहेत त्या वेली कमी करणं गरजेचे आहे. तर आता आपण पुढचा प्लॉट बघणार आहोत, जो लाईव्ह प्लॉट आहे आणि आपण थोडंसं लाईव्ह प्लॉट आपण पुढचं दाखवणार आहोत. तर या ठिकाणी.